लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने nashik रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोनसाखळी चोरी करणारे आरोपी यांच्यावर लक्ष ठेवून त्यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 1 मे 2025 रोजी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार नितीन भामरे, समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली होती. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता दोघेही संशयितांनी दोन गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी तब्बल 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, अविनाश देवरे, संदीप पवार, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, युवराज सहाने आदी कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक पंडित अहिरे यांनी दिली आहे.
काल दिनांक 1 मे रोजी सायंकाळी आमच्या DB पथकातील पोलीस अंमलदार भांबरे आणि वाजे यांना गोपनीय बातमीच्या आधारावरती सिन्नर फाटा या ठिकाणी सिटी बस लिंक स्टॉपच्या शंकर मंदिराजवळ दोन संशयित इसम असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली. त्यांना जास्त संशयास्पद प्रकार आढळून आल्याने त्यांनी माननीय या पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी माननीय श्रीयुत आपले सूर्यवंशी सर व DB staff तसेच आम्ही स्वतः त्या नमूद ठिकाणी गेलेलो होतो. सदर इसमांची आम्ही चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली दोन पंचाच्या समक्ष. त्यातून जेल रोड परिसरात दोन चेन स्नॅचिंगच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. सदर आरोपी अटक करून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. या संबंध गुन्ह्याच्या तपासामध्ये nashik शहरचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, माननीय DCP madam, त्याचप्रमाणे ACP सचिन बारीसाहेब तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक nashik road police station श्रीयुत गिरीसाहेब व सर्व तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे nashik road police स्टेशनचा स्टाफ यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे व या ठिकाणी nashik road police स्टेशनतर्फे दोन चेन स्नॅचिंग हे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत.
यांच्यावर आधीचे काही आहे का गुन्हे आहे?
यांच्यावर आधीचे आपण तपासामध्ये गुन्हे नाहीत असं आत्तापर्यंतच्या तपासामध्ये मिळून आलेलं आहे. जर पुढील तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर आपल्याला योग्य रीतीने ते कळवण्यात येईल.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.